नेता म्हणून काम समाजासाठी नाही करायचं, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून लोकांचे कसे प्रश्न सोडवता येतील, जेणेकरून आज बघितलं राजकारणामध्ये तर प्रत्येक माणूस फक्त पदाच्या लालचीने राजकारण करतो. मला कुठल्याही पदाची लालच नसून पासून मी राजकारणात चांगल्या प्रकारे सक्रिय आहे आणि तिथून मागं पण राजकारणात नाही पण आपण समाजकारणात छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा जनतेची सेवा करायची म्हटलं काही कोणाच्या अडीअडचणी असो तर मी सात आठ वर्षापासून चांगले सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. काम करत असताना माझ्या कुटुंबाचाच प्रतिसाद तर चांगला आहेच, माझ्या मित्रपरिवाराचा व आमच्या गावातील वडीलधारी मंडळींचा पण चांगला प्रतिसाद आहे. नेता म्हणून काम समाजासाठी नाही करायचं, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून लोकांचे कसे प्रश्न सोडवता येतील, जेणेकरून आज बघितलं राजकारणामध्ये तर प्रत्येक माणूस फक्त पदाच्या लालचीने राजकारण करतो. मला कुठल्याही पदाची लालच नसून समाजकार्य करायचं आहे. माझ्या कुटुंबामध्ये कुठलाही राजकारणाचा वारसा नाही. मी पहिल्यांदा तीन वर्षापूर्वी ग्रामपंचायत सदस्य, आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये तीन वर्षापूर्वी मी पहिला ग्रामपंचायत सदस्य झालेलो. ग्रामपंचायत सदस्य असताना काम करत असताना असा एक अनुभव आला का आमचीच ग्रामपंचायत नाही तर आता जवळपास आपल्या दिंडोरी तालुक्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के ग्रामपंचायत पेसा अंतर्गत आहे. जर खरोखर आपल्याला ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करायचं असेल किंवा सरपंच म्हणून काम करायचं असेल तर त्या पदाचं आपण तेवढं कॅपेबल आहे का, हा पहिला प्रत्येक ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंचांनी, उपसरपंचांनी विचार केला पाहिजे. आजची परिस्थिती तालुक्यामधली अशी आहे का फक्त काहीतरी जायचं आणि त्या खुर्चीवर बसायचं, पण तुम्हाला त्या पदाच्या लायक काम करता आलं पाहिजे किंवा काहीतरी जनतेची समस्या सोडवता आल्या पाहिजे, तर आपण त्या पदाच्या पद घेतलं पाहिजे. तर राजकारणात आपण सक्रिय राहून आणि राजकारणासाठी नाही तर समाजकारणासाठी आपण ते पद धारण केलं पाहिजे. आता तसं जर बघितलं तर मी उमराळे गटातून इच्छुक उमेदवार आहे शरद पवार पक्षाकडनं, आणि जर भविष्यात मला संधी भेटली जिल्हा परिषद सदस्य म्हणून, आज पाहिलं गटात तर जास्त आदिवासी भाग आहे. आदिवासी भागांमध्ये सर्वात मोठा पी एच सीचा प्रश्न आहे सरकारी दवाखान्यांचा, त्यानंतर रस्त्याचा प्रश्न आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्या जिल्हा परिषद सदस्याकडनं काही पैसे लागत नाही, आर्थिक मदत लागत नाही, त्यांच्या छोट्या छोट्या गरजा असतात. उदाहरणार्थ त्यांना रस्ता नसेल, घरकुलाची योजना असतील, सरकारी दवाखाने असतील, पाण्याच्या योजना असतील, लाईट असेल, ह्या प्रश्न त्यांना भाड म्हणजे अडचण म्हणजे भासत असता त्यांचं निराकरण करण्याचं मी जर सदस्य म्हणून मला संधी भेटली तर नक्की प्रयत्न करेल.
सामान्यांच्या.
मी माझ्या तीन वर्षाच्या ग्रामपंचायत सदस्य काळामध्ये मी माझ्या गावामध्ये गोल्डन कार्ड जे आले होते आता मोदी सरकारने केले होते, मी फ्री काढून दिले. काही लोकांना आधार कार्ड आपण फ्री काढून दिले, काही लोकांना पॅन कार्ड फ्री काढून दिले. जी मध्ये डाळ वाटप योजना होती ती पण आपण स्वतः आणून ट्रान्सपोर्टिंगचा खर्च करून ती पण वाटली. आणि ह्या गरजा पूर्ण करत असताना आजची परिस्थिती राजकारणाची अशी, लोक फक्त राजकारण म्हणून बघता. आणि जर आता समजा मी जवळपास एक पाच वर्षापासून गटात सक्रिय आहे, जवळपास उमराळे गटामध्ये माझ्याकडनं बावीस क्रिकेटच्या टुर्नामेंट भरवल्या आपण. मागच्या बारा बारा दोन हजार तेवीसला पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी पंडित धर्मा विद्यालय पिंपळणारे, त्यानंतर झेडपीची शाळा, त्या शाळेमध्ये आपण जवळपास दोनशे साठ मुलांना वॉटर बॅग वाटल्या, पॅड वाटले. असं फक्त राजकारणात जाऊन आज राजकारणाची परिस्थिती अशी आहे का लोक आज राजकारण म्हणजे बिझनेस समजायला लागले, धंदा समजायला लागले. तर मी याच्याकडे बिझनेस धंदा म्हणून नाही, एक समाजकार्य करायचं आहे. आणि काहीतरी जर समजा मला गटात संधी भेटली तर वेगळा ठसा उमटवायचा आहे उमराळे गटामध्ये. प्रशासकीय यंत्रणा वचक आणण्याचा मुद्दा जर म्हटलं तर एक फक्त झेडपी सदस्यच प्रशासकीय यंत्रणेवर वचक ठेवू शकत नाही. त्याला आमदार असतील, खासदार असतील, तुमचा जो तुम्ही आज सोशल मीडिया म्हणा किंवा पत्रकार म्हणून तुम्ही आज चौथा आधारस्तंभ आहे, तर तुमचं सहकार्य तर मला असणारच आहे. जेणेकरून तहसीलदार असेल, प्रांत असेल, आजची परिस्थिती मी स्वतः लँड डेव्हलपिंगमध्ये आहे, आम्हाला काय अडचणी भासवत त्याच्यातून मला जाणीव आहे की एखादी मृत्यूची नोंद असेल, वारस नोंद असेल, किती अडचणी भासवता. तर त्यावेळेस जर मला संधी भेटलीच तर स्वतः मी प्रत्येक गावामध्ये उपक्रम घेऊन का बुवा तुम्हाला तहसीलदारकडनं अडचण आहे किंवा तलाठ्याकडनं आहे, तो निराकरण करण्याचा प्रयत्न करेल. आजची परिस्थिती अशी झाली आहे तर पैसेच नाही गव्हर्नमेंटकडं असं म्हणावं लागेल. पण जर झेडपी झाल्यानंतर, स्थानिक स्वराज्य संस्था झाल्यानंतर, जिल्हा परिषद सदस्य म्हणून संधी भेटल्यानंतर सुरुवातीला तर जे गटामध्ये किंवा गटाच्या अंतर्गत रस्ते ते खड्डेमुक्त करण्याचा नक्की प्रयत्न करेल मी.
कार्यकर्ता
करता म्हणून काम करत असताना आनंदाचा क्षण जर म्हटला तर आपण जर लोकांसाठी केलं तर लोक आपल्यासाठी करता, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. ज्या वेळेस मी गटामध्ये छोटे मोठे उपक्रम घेतले, आळंदी डॅम या ठिकाणी मी मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात शिवजयंती केली. म्हणजे आजपर्यंत आळंदी डॅम या ठिकाणी आज शिवजयंतीच झाली नसेल. त्या लोकांमध्ये गेल्यानंतर असं वाटलं का मनोज भाऊ आमच्या सुरुवातीला तर दोन दिवस लोकांना माहीतच नव्हतं काय कार्यक्रम आहे. मी तिथं चार सात दिवस व्याख्यानमालेचा कार्यक्रम घेऊन शिवजयंती केली. लोकांमध्ये जर गेलो तर असं म्हणता की मनोज भाऊ नाही तुमचं काम चांगलं आहे, आणि जर आपण कोणासाठी काहीतरी केलं तर दुसऱ्यासाठी दुसरा आपल्यासाठी करतो. कार्यकर्ता म्हणून काम करत असताना जर दुःखाचा क्षण म्हणायचा झाला तर ज्या वेळेस आता उदाहरणार्थ जर मला संधी भेटली आणि जर एखाद्या कार्यकर्त्याने असो किंवा ज्याने आपल्यासाठी काम केलंय जर त्याचं आपण काम पूर्ण करू नाही शकलो, त्याच्या इतकं दुःख कोणतंच नाही. मी तर म्हटलं तर आत्ता दोन गट झाले राष्ट्रवादीचे. मी दोन हजार पंधरापासनं राष्ट्रवादीमध्ये काम करतो.
शरद पवारांकडे बघून काय वाटतं तुम्हाला?
शरद पवार साहेबांकडनं बघून आज महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं पुरोगामी विचाराचा नेता तर पहिलं शरद पवार साहेबांचं नाव येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, त्यानंतर ज्योतिबा फुले असो, यांच्या विचाराने चालणारा पक्ष आणि पुरोगामी विचाराचा नेता जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये पहिलं पवार साहेबांचं नाव समोर येईल.
पक्षाची परिस्थिती बघता काय उपाययोजना केल्या पाहिजे स्थानिक पातळीवरून, तुमच्या लेवलवर?
पक्षाची परिस्थिती बघता तसं जर पाहिलं तर बारामती नंतर बालेकिल्ला दिंडोरी तालुकाच असं म्हणावं लागेल. पण आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती पाहिल्यानंतर लोकांचा पण पक्षावरती विश्वास राहिलेला नाहीये. कारण की आता दोन शिवसेनेचे गट झाले, एक राष्ट्रवादीचे दोन झाले. आजची परिस्थिती लोक फक्त पैशामागं पळून आणि कुठून पैसे भेटतील, कुठं सत्ता भेटेल याचीच आशा लागून राहिली प्रत्येक नेत्याला.
हे राजकीय लोक करत असतात, परंतु जनसामान्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि राजकीय लोक हे पैशाकडे आणि सत्तेकडे बघत आहेत. तुम्ही कसे बघता या गोष्टी?
मी सत्तेकडे बघत नाही, पैशाकडे बघत नाही. मी आयुष्यात एकच ठरवलंय, मला एकच मुलगा आहे आणि माझ्या मुलाला सांगितलंय मी का बाबा तुला वडिलोपार्जित जमीन माझ्या वाट्याला तीन एकर आली, तुला एवढीच राहील. मला जगायचंय ते समाजासाठी आणि लोकांच्या हितासाठी जगायचंय. प्रत्येक माणूस फक्त पैसे कमवण्यासाठी जन्माला येतो. आता ही बाईट देत असताना जर काही लोकांनी ही बाईट ऐकली तर लोकांना असं वाटेल हा बोलतो करत नाही. मी स्वतः माझ्या गावामध्ये आता पण स्वखर्चाने पंडित धर्मा विद्यालयामध्ये टॉयलेट बाथरूमचं काम केलंय. माझ्या गावामध्ये मी अभ्यासिका मुलांना सुंदर बनवून दिली. त्यानंतर असे छोटे मोठे उपक्रम दोन तीन वर्षापासून गावात कुठेही खड्डा असो, रस्ते असो, मी स्वतः जर तुम्ही शंभर रुपये कमवत असाल तर त्याच्यातून समाजासाठी तुम्ही वीस रुपये तरी खर्च केले पाहिजे.
तुमच्या गटामध्ये किती लोकसंख्या आहे?
आमच्या गटामध्ये मतदार आहे चौतीस हजार.
चौतीस हजार लोकांचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे, काय सांगाल, कसे बघता येईल?
चौतीस हजार लोकांचे प्रश्न सोडत असताना प्रत्येकाच्या अपेक्षा तर कुठलाही राजकारणी असो, उदाहरणार्थ मुख्यमंत्री असो किंवा पंतप्रधान असो, आमदार असो, खासदार असो, प्रत्येकाचे प्रश्न तर पूर्ण सोडवू शकत नाही, पण नक्की प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. जरी समजा मला पक्षाने नाकारलं तरी पक्षाचा मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि हे काही फक्त जिल्हा परिषद झेडपी म्हणून नाही, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं तर मला समाजकार्य करण्याची हौस आहे. जर मी आपण लोकांसाठी केलं तर लोक आपल्यासाठी करता, हाच एक माझा मुद्दा आहे. कार्यकर्ता तो नेता प्रवास तसं बघितलं तर खूप अवघड आहे. ज्या वेळेस आपण राजकारणात प्रवेश करतो, लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून वाढून जातात. आपण जर एक काम केलं तर लोकांच्या अपेक्षा असतात दोन कामं सुद्धा केले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर मला संधी भेटली उमराळ्या गटातून तर पहिला प्रश्न दवाखान्याचा पी एच सीचा प्रश्न आहे. आज आदिवासी भाग आहे पूर्ण उमराळ्या गटामध्ये. जर प्रत्येक गावात किंवा दोन तीन खेडे मिळून जर सरकारी दवाखाना असेल तर आज तुम्ही डॉक्टरकडे गेले तर कमीत कमी तुम्हाला इंजेक्शन सलाईन घ्यायला दोनशे पाचशे रुपये लागतात. आणि जर तो दोन तीन गावात मिळून असेल, प्रत्येकाला ती सोय जर भेटली तर त्या माणसाचे पाचशे रुपये जर वाचले तर आज लोकांची परिस्थिती अशी आहे या गटामध्ये का दोनशे दीडशे रुपये तीनशे रुपये रोजाने कामाला जातात. तर एखाद्या घरामध्ये पाच लोक असतील, जर एखाद दोन महिन्यामध्ये एखादा माणूस आजारी पडत असेल, त्या माणसाचे महिन्याला पाचशे रुपये वाचले तरी दोन तीन हजार रुपये त्याचे वाचतात. युवकांचा सर्वात मोठा प्रश्न बेरोजगारी आहे. आज दिंडोरी तालुक्यामध्ये सर्वात मोठी एम I D C आहे. जर स्थानिकांना पहिले प्राधान्य दिलं एम I D सीमध्ये कंपन्यांना कंपन्यांनी, पण आजची परिस्थिती कुठलाही नेता तालुक्यामध्ये युवकांच्या प्रश्नावरती गंभीर्याने विचार करत नाही. आमदार असो, खासदार असो किंवा स्थानिक नेते असो, प्रत्येकाला प्रत्येकाचं पडलंय. जर आज रिलायन्स सारखं मोठं आज इंडस्ट्री आहे दिंडोरी तालुक्यामध्ये, इंडियन ऑइल आहे, जवळपास दहा ते वीस हजार लोकांना युवकांना रोजगार भेटू शकतो. त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करेल मी.
जिल्हा परिषदसाठी मी इच्छुक आहेच. जरी मला संधी भेटली आणि नाही भेटली, हा मनोज खांदवे तुमच्याबरोबर असाच उभा असेल. आणि आरोग्याचा प्रश्न असेल, जर समजा एखाद्या कुटुंबाला आर्थिक गरज असेल, फुल नाही फुलाची पाकळी, मी नक्की मदत करेल. माझ्याशी संपर्क साधावा. आणि आरोग्याचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, जर एखाद्या मुलाला शिक्षणासाठी पैसे नसतील किंवा गरज असेल तर नक्की मी त्यांच्यासाठी उभा असेल. हा मनोज खांदवे तुमचा कुटुंबातलाच एक सहभागी व्यक्ती आहे असं समजून नक्की माझ्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.